नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे जामखेडमध्ये, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आज त्याच नावाचं हे झालेलं आहे अहिल्यानगर. तर मित्रांनो, पाहताय जामखेडचा बाजार, संपूर्ण बाजार भाव तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही आपल्या फेसबुक पेजवर पाहत असताना पेजला देखील फॉलो करा मात्र विसरू नका.
हे मधले आपले.
मधले का?
हा, नांदूर.
साळेगावच्या बाजारात
नाही नाही, उद्या
नेकनूरला उद्या.
नांदूरचे.
इथं उभा राहून तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर तूच सांगा.
सांग मोबाईल नंबर सांग.
माझ्या 76 20 28 34 43.
सांग तुझ्यावर. हां हां. या मोबाईलवर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो. ही जोड उद्या नेकनूर बाजारामध्ये अवेलेबल होणार आहे विक्रीसाठी.
संध्याकाळी बॅगाची असली तुम्हाला नांदूरमध्ये.
संध्याकाळी पाहायची असली तर नांदूरमध्ये मिळन पाहायला. व्यापारी काय सांगितले होते पलीकडच्या जोडीचे? हा, 1.10.
यांचं सांगायला एकदा आहे.
त्यांचे
त्यांचं 31.
त्यांचे
त्यांचं 1.5.
ते दातावर कसे आहेत?
ते जुळले जात.
जुळलेले आहेत. 1.5. ठीक. मोबाईल नंबर सांगा असलं.
98 22 91 92 87.
हां हां. ठीक. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीत <clears throat> जामखेडचा बाजार भरलेला आहे. तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता बाजारामध्ये. आज थोडासा पाऊस नसल्यामुळं माल भरपूर आलेला आहे बाजारामध्ये. व्यवहार चालू आहेत भरपूर. कुणावालेत बैल?
चक्कर मारा पाहिला पावताली.
बैल कुणावालेत? काय सांगितले हो बैलांचे?
बैलाचे 90,000 येते.
90,000.
हा.
जुळलेले आहेत ना? पाहताय मित्रांनो, पातळ आहेत बैल थोडे. 90,000 सांगतेत, व्यवहारात कमी जास्त होईल. घेतले काय ना? नाही काय ना काय सांगितले हो व्यापारी यांचे?
सांगायला 1.25.
1.25 आहेत.
एक दहाला मागते बघ.
1.10ला मागतेत, 1.20ला द्यायचे. बर. ते पलीकडचे पलीकडचे कितीला दिले?
तुम्ही साहेबासमोर सुरू केलं.
ते 80.
विकले? 80ला विकले. बर, नंबर सांगा तुमचा.
94 20 43 41 94.
हा, ठीक आहे.
म्हणून त्यांनी
जुळे भाऊ असले दिसतेत ना. कोणावाले ते? ए, कोंड कुणाचे ते बारकाले? कोणते त्यांचे आहेत का? यांचे आहेत का? ह्यांची काय सांगितली हो? किंमत काय सांगितली यांची?
41.
1.40.
हिरापूरचे इथं आले की
किती यांचे? ह्यांचे किती?
60.
दातावर?
4 6.
4 दात 6 दात. द्यायचे कितीला होते?
50.
बर, नंबर सांग, नंबर सांग, नंबर.
93 73 81 05 87.
त्यांचे
दिलेत.
किती दिले? जोडीत दिलेत का?
दिलेत.
फोडून फोडून. हिरापूरचे व्यापारी बाबूराव बैलाला पत्र्या मारत आहेत. मित्रांनो, थोडा उशीर झाला मला, त्याच्यामुळे प्रत्येक बैलाची किमती नाही विचारायला लागलो. बाजारात यायलाच उशीर झाला थोडा. बैल बघायला गेलो तुम्ही साईडला.
पहिले काय संबंध आहे? माप नाही झालेली, मग दोनदा माप झालेली पहिले.
काय सांगितले या जोडीचे?
1 लाख.
1 लाख. शेती कामाची कितीला होते?
फुल गॅरंटी. फायनल होतं 95.
व्यापारिक शेतकरी. नंबर सांग, नंबर सांग, मोबाईल नंबर.
हा, 70 57 98 47 13.
कसे आहेत मामा दातावर हे गोरे?
कसं आहे करावं राहील.
6 दात कडदात. काय सांगितले?
21.
21. व्यापारी शेतकरी. नंबर सांगा असला तर, मोबाईल नंबर.
97 63 36 0140.
हां हां. ठीक.
दादा आले बघा देऊ. हा मग 10 थांबा ना, तीन झाली अजून काही.